पिढ्यानं फार आपल्या लेकरांचं या आरक्षणामुळे वाटलं झालंय तुम्हाला न्याय दिसतो नाही तर आवाज येईल शांत बसा त्यांना उभारायची सवय पहिल्यापासून बहुतेक त्यांचे प्रॉब्लेम असतील खाली बसायचे पण डॉक्टर आहे आमच्या सगळ्यात पण आपण शहानपणाची भूमिका घ्या आणि आपल्याला आरक्षणाचा लढा जिंकवायचा म्हणून थोडं शांत ऐकून घ्या मुंबईकडं आपले मित्र मराठी निघाले आणि या गावातल्या

काय माया करायचं काही कोणा मी खाली सुद्धा हो येऊ शकतो असं काही नाही कारण मी शेतकऱ्याच अरे तुमचे मी का काय सांगू त्यांना आता मी थोडेच बसवले अनुभव नाही मला माझ्या जातीचा अनुभव आहे माझ्या जातीचं डेकर मला कुठे करायचं तुम्हाला आवाजी प्रसंग राहायचा आपल्यावरचा आत्मधा तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या साखीवर आपल्याला जी लागे आता जीव जायची शिल्यांना फार आपल्या डेकरांचा वाटप जाणून म्हणून या सरकारला केलं मग सत्तर वर्षाचा तर कोणत्याही सरकार यांनी आपली इतकी मजा घेतली की आपल्या प्रत्येक वेळेस यांनी लढे उभा राहिलेला अपमानच केला परंतु यावेळेस आणि मराठा एकत्र सरकार काम करायला लागलं आपलं सरकारकडे प्रामाणिक मागणी मराठा समाजाच्या ओबीसी मध्ये सापडल्यात मराठ्यांना ओबीसी थोड्या आराश पाहिजे दुसऱ्यांनी घेत नाही किती त्याला अंबर अंमत एक दोन जण आठ घालते कार्यक्रम एवढं एकत्र आले ते आता आणि तेव्हा जर आता इथून पुढं त्यातले भजे खाल्लेले काम त्यांना गोळा करायला लावले तर हक्काचं आरक्षण आम्ही ते मिळवणार आहे त्याला कुणी आणि आमच्या लेकराच्या नेला कुणी नक लावायचा प्रयत्न नाही करायचा आम्हाला पक्षाकेक्षा आणि पक्षाच्या नेत्यांकेक्षा पक्षा हो आमचे लेकर महत्वाचे आमचे लेकर सुद्धा हे अधिकारी झाले पाहिजे क्लास वन पासून क्लास जोर पर्यंत अधिकारी आमचे लेकर बनले पाहिजे या सगळ्या संघात श्रीमंत मराठा असत गरीब मराठा असतो नौकरदार मराठा असो किंवा शेतकरी मराठा असो आरक्षण प्रत्येक माणसाला लागणार आहे म्हणून आता आपण फक्त मराठा आणि मराठा म्हणूनच काम करायचंय आरक्षण मिळेल माझी अहमदनगर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना विनंती आता मग आठवू नका तुमच्या बळावर आणि तुमच्या पाठबळाच्या जोरावर मी मुंबईकडे वाटचाल करायला लागलो मी नाही भेट मरणाला सरकारच काय सरकार सारखे सहा सरकार जरी आले तरी या मराठ्यांच्या लेकरावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय माग अस या समाजासाठी मी माझ्या परिवार सुद्धा बनत आहे आणि मला माझ्या समाजाना काय कमी प्रेम नाही दिले माझ्या बापाची जागा असताच माझ्या आजीना भरून काढली मला या समाजाना काय कमी नाही पडू दिलं मी आणखी नाही साडेचार पाच महिने झाले या मराठ्यांच्या मोठे मोठ्या वाढत्यांना आरक्षण मिळावं म्हणून घराला सुद्धा शिवलं नाही शिवणार सुद्धा नाही मला फक्त तुमची दोन फोटो घेऊ नका एवढीच तुमच्याकडे माझी विनंती काय वाईट नाही करा माझ्या गोडदारी मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे हे काम करतो इमानदारीना काम करतो आणि सरकारचा तेवढाच प्रॉब्लेम आहे मी त्यांना मॅनेज होत नाही मी त्यांना फुटत नाही म्हणून सरकार मला शत्रू मानायला लागले माझा सहा करोड मराठा माझ्या पाठीच्या असताना कुणी मला शत्रू जरी मानल आणि सरकारने जरी शत्रू मानल तरी त्या सरकारला सुद्धा <ज़ीग> माझ्या मायबाप लेकर माझ्या मायबाप समाजाचे नेत्र आरक्षणाच्या एका टक्क्यावरून उठले तर घरापर्यंत रडत यायला लागले आम्ही नाही ऐकणार कोणाच या मराठा समाजाला सात महिन्याचा वेळ या सरकारला दिलाय तरी सरकार म्हणता वेळ पाहिजे तुमच्याकडे माझी एक अपेक्षा बाकी काय नको मला जर आपल्या पोरांना काही त्रास दिला तर इकडं शांकाच्या सगळ्या महाराष्ट्राच्या रस्त्यावर मराठा आणि मराठाच घेतला पाहिजे इतक्या आम्ही तिकडं चाललोय तुम्ही साथ देणार ना

त्यांनी लय प्रयत्न केले गावखेड्यातल्या सामान्य ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात निर्माण करण्याचा पण नाही निर्माण झाला आणि हो पण द्यायचा नाही लक्षात असू द्या हो पण द्यायचा नाही तो राजकारणी माणूस आहे त्याच्या फायद्यासाठी ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात तो वाद निर्माण करणं आपण नाही होऊ आजही ग्रामीण भागात मराठा आणि ओबीसी बांधव एकमेकांच्या मदतीला जाते आताही लग्नात एकमेकाच्या वाढायला पंक्तीला ओबीसी बांधव मराठा बांधव दोघं दे जर कुठं लग्नात जायचं असलं ना तर मोटर सायकल दोघं चालले तर पन्नास पन्नास पेट्रोल दोघं टाकी गाडीला आत्ताही आज जर त्यांनी त्या आपला तर उद्या देव पाहिजे नाही पाहिजे तर कसा कस घोड्याला विधी द्या ना इतकं ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गाव खड्यात प्रेम आताही आणि जेव्हा आपलं प्रेम बिघडायला चालला फ्रेंडली कुठे देऊ नका आज एकमेकाच्या जर कुणाची जर मोटर जळ ना तरी पाणी सुद्धा एकमेकाला शेताला आपल्या बांधव दिले की एकमेकाला माझी मोटर सुरू करा आणि पाणी घे ना तुझं देऊ नको इतकं प्रेम करतो फक्त कापतच आपण आपल्या इथे यासारखं कोणाचा नाही येतो माझे तुम्हाला जास्तीचं ना बोलता मला लय लांब जायचंय आणि इतका अवघड कार्यक्रम झाला का त्या मला वाटलं केल्यानंतर काय काय गाडीत गाडीच जायचं गाडी झपून द्यायला मग पुढं कार्यक्रम झाला आणि हे कार्यक्रम आंतरवाडी आधी ठरलेलं होत बघा का बाबा बारा वर्ष चालायचं आणि तिथून पुढं आपण आपल्या गाड्यात बसायचं पक्का ठिकाणी जायचं असं ठरलं होतं पण झालं काय झालं ते झालं झालं ते पण चांगलंच आहे असं झालं मी आंतरवाडी शिव ओलांडला साडेचार महिने आंदोलन चालवलं कधी शिव ओलांडला कार्यक्रमासाठी वेगळा घडला परंतु कायमचा शिव ओलांडला आणि गावाच्या लक्षात आलं हे नेतृ आपलं साडेचार महिने गावात राहिले आणि आज मुंबईला असे शब्द वापरत की आरपारची लढाई करायची आणि गावाच्या डोळ्यात पाणी आलं अख्खं गाव पाहुणी झालं आणि त्यामुळं मी पण माझा पण हुंका टाकून आला आणि माझ्या डोळ्याला पाणी आलं गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात बेकर आलं अर्ध्या घंट्यात गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात वारसा वाऱ्यासारखी पसार दहा ते पंधरा लाख लोक अर्ध्या घंट्यात हवीवरती आले काही लोकांच्या हातात फुरसे होते काही लोकांच्या हातात धोरे होते काही जण पाणी देत होते मराठवाड्यात जागावर काम तोडलं आणि सगळं मराठा ओळखायने मराठी काय असतं पुन्हा एकदा दाखवली आणि जसा आणि शेजारचे शेकडो गाव ती पण रस्त्यावर यायला लागली कारण मी पण काय बाबा वाईट नाही करायला लागली मी माझा कुटुंब बाजूला या समाजासाठी चाललं आणि समाजाला काय बापराव आणि मुंबईच्या दिशेने वाटचाल करायला लागली माझी तुमच्याकडे दुसरीची नेमकी मी तुमच्यात असन नसेल मला नाही परंतु माझा विचार मरू देऊ नका आणि माझी जात आता कधीच फुटू देऊ नका कारण खूप वर्षानंतर माझी जात खूप लोकांनी पाण्याची वडील होते की मराठी जर एकत्र आले तरी प्रगती करतील मराठ्यांना एक नाही होऊ दे परंतु माझी जात इतकी एकत्र आली स्वतःच्या लेकरांसाठी काम संदेश बघायला तयार नाही वेळे प्रक्षांनी या आरक्षणासाठी सरकारने खात्यावर बोळ्या जरी गाडी बांधल्या तरी हा मुलगा तुमचा एक इंकम माझा अटणार नाही फक्त माझे जात राजकारणासाठी फोटो देऊन जात अशी आपल्याला आपल्या ले लेकरांसाठी आरक्षण आता नाही आपली साठी मागील चौपन्न लाख नोंदी सापडल्या चौपन्न लाख नोंदी द्या आणि त्याच्या परिवाराला एक गाव असतं एका नोंदीवरती अडीचशे लोकांना प्रमाणपत्र मिळाले एका नोंदीवर आणि त्याचा गावात तेवढे त्याच्या पुरे गावात अडीचशे रुपये त्याच्या परिवार आणि चोपन्न लाख जर प्लस केले तर आजच दोन ते अडीच करोड मराठ्यांना आरक्षण मिळत आहे आजच आणि आपलं म्हणणं आहे त्याच नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आता त्यांनी उलट केलं सगळ्या स्वरांचा अध्यादेश काढायला तयारी केली पण अगोदर अध्यादेश काढला आणि त्यांनी प्रमाणपत्र दिलं आता प्रमाणपत्रच जर केलं नाही तर सोयपत्र घे गुण सोहऱ्याला आरक्षण मिळणार कोणी जर सगळे सोयरे घेतले पण लाख प्लस त्याच्या परिवाराला जर <laughs> केलं तर महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षण बंद वंचित राहणार नाही एक एकही तुमच्याकडे आरक्षण आहे का म्हणते ना पुढात घेऊन आता चुकी नाही फक्त फिल्मात या सोपारा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जाहीरपणानं पुन्हा एक आव्हान करतो आरक्षण असलेला मराठा आधीच दोघांना आता एकत्र जातीची एक जोड दाखवायची हीच वेळ मुंबई करा इतक्या ताकदीने या या देशानं आणि या जगानं आपली एकजूट कधीच बघितली नसली इतक्या ताकदीनं सगळ्यांनी मुंबईकडे या मुंबई मध्ये इतकी धडक मारा आणि इतकी तात्या जगाला सुद्धा मराठ्यांच्या एकसुटीचा हेवा वाटला पाहिजे मुंबईतल्या गल्लीत गल्लीत फक्त आणि फक्त मराठा दिसला पाहिजे त्या ताकदीनं काँग्रेस सरकारला मुंबई द्या मराठ्यांची एक चूक झालेली बघून अंगातला रक्त चालता पाहिजे या ताकदीनं मुंबईकडे या ता कसली कदर आता करू नका सगळ्यांनी मुंबईकडे निघा फक्त शांत आंदोलन करायचं मराठी नुसते मांडी जरी घालून मुंबईत बसले तरी दुसऱ्या दिवशी सकाळीच महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या आता आता आरक्षण पडलं म्हणून समजा फक्त आता पाठीमागा कोणी राहू नका आणि जे पाठीमाग राहणार आहेत त्यांनी पाठीमागचे खेंड लढवा मुंबईचे खेंड आम्ही लढवतो हे मुंबईला चाललेले ले ले लेकर तुमचेच आहेत हे आठवणीत असू द्या या लेकरांच्या पाठीशी तुम्ही आता सगळे माय बाप म्हणून पाठीमाग आलेले बांधवांनी उभे राहा सरकारने आपण शांततेपोषण करायला चाललोय जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर इकडे शांत करा पण इतक्या ताकदीने करा की महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावर फक्त मराठा आणि मराठात घेतला पाहिजे मुंबईला गेलेल्या पोरांना उड्यावर उघड्यावर देऊ नका आज दुसरा तिसरा दिवस पोराला किती त्रास झालाय कोणी सांगायला सुद्धा तयार नाही सरकार जाणून बुजून आरक्षण देत नाही आणि सरकार कसं देत नाही ते आपण बघून त्याची काळजी तुम्ही आता करू नका फक्त एक दूर कायम ठेवा सरकार त्याचं काम करत आपलं काम आपण करू परंतु आपण जी रस्त्याने इथून तिथून एकजूट दाखवली आता दुसरा एक प्रॉब्लेम असा झालाय की लोकांना जे कळालंय उदाहरणार्थ तुपा गावाला कळालंय की हे लेकर आपल्या गावातून चालले आणि आरपारची लढाई करायला चालले ही शेवटचं आंदोलन आहे आपल्या जुत्यासह परिसरातले लोकही घरी थांबायला तयार रोडवरती ज्या रस्त्यावर आम्ही चाललो त्या रस्त्यावर किमान आशीर्वाद द्यायला का था था एक टाकून सकाळ मराठा रोडवर यायला लागला आता उद्या आजच पोहोचक आम्ही पुण्यामध्ये जातो सुद्धा सगळे बांधव पुण्या जिल्ह्यातले सज्ज झाले राजकारण बाजूला लाल जी एकजूत कायम ठेवा आणि तुम्ही गाव केले समजून काढा आणि लक्ष मात्र मुंबईकडे दे त्या पोरांना काही त्रास होतोय का त्यांना काही अडचण येते का आणि रस्त्यातल्या सगळ्या गावकऱ्यांनाही मी आज या सुपानगरेतून मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जाहीर आव्हान करतो गाव तिथं जेवणाचे आणि पाण्याचे स्टॉल लावा म्हणजे पोरांच्या जेवणाचे हाल होणार नाही याचे काळजी गावागावातले मुंबईपर्यंतचे सगळे लोक घ्या आणि आपल्या गाण्यातल्या सगळ्या बांधवांना सांगतो तुम्ही सगळ्यांना आता मुकामाच्या ठिकाणी जा आम्हाला पाठीमागून यायला वेळ होईल दमाने वान सगळेजण चालवा आणि सगळ्यांनी आपले वान रांजणगावच्या ठिकाणी जाऊ द्या आणि सगळ्यांनी इथं जेवण करून जा कोणी इथं तर पुढं जाऊ नका आणि गाडीला रस्ता लवकर द्या लांब पर्यंत जायचं मोकळ्या मनानं मराठे आता एकूण झाले शब्द टाकल्याचे ऐक्य त्यामुळे मोकळ्या मनानं रस्ता मोकळा करा मेशिवरा